महाराष्ट्रात शिवशाही संपलेली आहे याचं जिवंत उदाहरण म्हणजे पुण्याचं प्रकरण आहे. शिवशाही संपली, तिथे पेशवाई आली आहे. नैतिकता संपली आहे, नैतिकतेच्या प्रमाणे कोणीही वागायला तयार नाही. मुख्यमंत्री आणि होममिनिस्टर या संदर्भात काय करतात हे बघायचं आहे. जे ओरडणारे कार्यकर्ते आहेत ते शांत झाले आहे, त्यांना पदं मिळाली आहे, त्यांना आता बोलायची गरज नाही. एसटी डेपोमध्ये या गोष्टी घडत असेल आणि सगळे लोक आंधळे झाल्यासारखं वागत असतील तर महाराष्ट्र सहन करणार नाही, असे माध्यमांशी बोलताना माजी मंत्री यशोमती ठाकूर म्हणाल्या.
शिवशाही बसमध्ये एका तरुणीवर जो आहे तो बलात्कार झालेला आहे. मोठ्या प्रमाणात संताप जो आहे तो राज्यात.
महाराष्ट्रामध्ये शिवशाही संपलेली आहे याचं जिवंत उदाहरण म्हणजे पुण्यामध्ये जे घडलं ते आहे. शिवशाही संपली, पेशवाई त्या ठिकाणी आलेली आहे, नैतिकता संपलेली आहे आणि नैतिकतेच्या हिशोबानं कोणीही वागायला तयार नाही. आदरणीय मुख्यमंत्री, आदरणीय होममिनिस्टर याच्यावर काय करतायत हे आता आम्हाला बघायचं आहे. आणि त्यांचे जे कार्यकर्ते खूप जरा ओरडणारे ते आता काय शांत झाले, पदं मिळाले, कोणी आमदार झाले, आता त्यांना बोलायची काय गरज नाही आहे. इथं लोकांचा जीव जातोय, इथं महिलांवर अशा प्रकारचे अन्याय होत आहेत, एसटी डेपोमध्ये या सगळ्या गोष्टी घडत असतील आणि सगळेजण आंधळे झाल्यासारखे वागत असतील तर महाराष्ट्र हे सहन करणार नाही, एवढं लक्षात ठेवा.